Egg butter masala अंड्याची अशी एक डिश जी तुम्हाला घरच्या घरी रेस्टॉरंटचा फील देते आणि दिसायला जेवढी कॉम्प्लेक्स वाटते तेवढीच करायला अत्यंत सोपी आणि अगदी कमी वेळात होणारी एक सुपर टेस्टी डिश.
रेस्टॉरंटमध्ये वारंवार जे पदार्थ मागवले जातात त्याची जर आपण लिस्ट काढली तर पनीर बटर मसाला आणि बटर चिकन ह्या पहिल्या पाचामध्ये नक्की येईल. तर त्याच धर्तीवरती बेतलेली eggbuttermasala ही उत्तम पर्यायी डिश आहे. रेस्टॉरंट सारख्या चवीचं काहीतरी करायची इच्छा झाली, काहीतरी चटरपटर खायची इच्छा झाली तर बहुतेक वेळेला घरात आपल्या अंडी तर असतातच, तर egg butter masala at any given point आपण करू शकतो. तर एकदम रेस्टॉरंट स्टाईल चव देणारी, एकदम करायला सिंपल आजची आपली रेसिपी आहे egg butter masala. So welcome back to my channel food stories by Pallavi Kaushik आणि रेसिपीची सुरुवात करू. सगळ्यात पहिले आपण अंडी उकडून घेऊ. गॅस चालू करू. अंडी उकडायला टाकताना एक काळजी घ्या की अंडी जर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवली असेल तर आधी काढून ठेवा, रूम टेम्परेचरला आणा आणि मग उकडायला टाका. अंडी आता उकडायला टाकू आणि मीनवाईल त्याचा मसाला करू आपण. एका पॅनमध्ये घेऊयात आपण थोडंसं तेल, यामध्ये ॲड करूया थोडंसं बटर, थोडंसं मिक्स करून घेऊ आपण हे. आता आपण यामध्ये टाकतो सगळे माइल्ड फ्लेवरचे मसाले. पहिले टाकतोय दालचिनी, मग घालूया वेलची, घालूया बडी इलायची, जावित्री किंवा जायफळाचं फूल, स्टार ॲनिस किंवा चक्री, घालूया बडीशेप. सगळे मसाले आपण असे व्यवस्थित नीट परतून घेऊ. मसाल्याचे इसेन्शियल ऑइल त्यामध्ये उतरू देऊ.
एग बटर मसाल्यामध्ये सगळ्या माइल्ड फ्लेवरचा उपयोग होतो, सगळे सौम्य प्रकारचे मसाले आपण यूज करतो आणि क्रीमी आणि वेल्वेटी टेक्स्चर असणारी ही डिश लहान मुलांपासून ते मोठ्या माणसांपर्यंत सगळ्यांनाच आवडते.
आता यामध्ये घालूया चिरलेला कांदा, परतून घेऊ नीट. दोन मिनिटं परतल्यावर यामध्ये घालूया लसूण आणि यामध्ये घालूया आलं. नीट मिक्स करून घेऊ आपण हे. आता मी एका वाटीमध्ये काजू भिजत घातलेत आणि काश्मीरी लाल मिरची पण भिजत घातलेत. एग बटर मसालामध्ये थोडेसे माइल्ड फ्लेवर असतात, त्यामुळे ही जी मिरची आहे ती एकदम माइल्ड मिरची आहे, त्यामुळे शक्यतो हीच वापरा. थोडं परतून झालं की त्यामध्ये घालूया तमालपत्र. तमालपत्र मी नंतर घातलंय कारण आधी बटरमध्ये ते टाकलं तर थोडंसं जळण्याचे चान्सेस असतात, म्हणून मी या स्टेजला तमालपत्र घालते. कांदा थोडासा परतून झाला, थोडासा गुलाबीसर झाला की त्यामध्ये ॲड करूया प्युरी टोमॅटोची. नीट मिक्स करून घेऊया आपण आता हे.
व्यवस्थित आपल्याला हे सगळं आता सॉते करून घ्यायचं आहे. टोमॅटोमधलं जे मॉइश्चर आहे ते थोडंसं कमी करायचं आहे. हा मसाला आता छानपैकी तयार झाला आहे. टोमॅटो प्युरी पण आपली आटली आहे. या स्टेजला आपण घालूया यामध्ये मगाशी भिजवलेले काजू आणि मिरची. मी गॅस आता बंद केला आहे आणि या सगळ्या पदार्थांची आपण एक मिक्सरमधनं छानशी प्युरी करून घेऊ. आता एक पॅन ठेवला आहे, त्यामध्ये ॲड करूया तेल आणि आता यामध्ये ॲड करूया बटर. आता यामध्ये ॲड करूया मगाशी केलेलं वाटण. नीट मिक्स करून घेऊ आपण हे. सॉते वेल. छान बाजूने तेल सुटेपर्यंत आपल्याला हे वाटण जे आहे ते छान परतायचं आहे. हे वाटण जे आहे ते थोडंसं क्रीमी असतं, त्यामध्ये काजू टाकलेला आहे, त्यामुळे हे स्टर करताना थोडंसं लक्ष द्या, खाली लागण्याचे चान्सेस असतात. आता मस्तपैकी मसाला असा आतात फिरायला लागलेला आहे, गोळा व्हायला लागलेला आहे. आता आपण वेगळे मसाले ह्यामध्ये ॲड करूया. यामध्ये ॲड करूया थोडासा गरम मसाला, थोडीशी कसुरी मेथी, हे पण नीट मिक्स करून घेऊ आपण. किंचितसी कमी तिखटवाली लाल मिरची पावडर, रंग थोडासा एनहॅन्स करायला थोडीशी हळद, नीट मिक्स करून घेऊ आता आपण हे. या स्टेजला ॲड करूया पाणी. आपण गरम मसाल्याचा ह्यात वापर केल्यामुळे तुम्हाला यावेळेला वाटेल की कदाचित मसाल्याचा असा खूप स्ट्रॉंग फ्लेवर आहे, पण ते सगळे मसाले हळूहळू नंतर सेटल होतात, उलटे एलिव्हेट होतात आणि अजून छान लागतात. एक मिनिटानंतर आपण झाकण काढू आणि यामध्ये घालूया क्रीम. मिक्स करून घेऊ. त्याबरोबर घालूया हलकंसं दूध. या स्टेजला घालूया चवीनुसार मीठ. दोन मिनिटांनी बघाल तर मस्तपैकी अशी ग्रेव्ही बाजूला असं तेल सोडू लागते. त्या स्टेजला आपण आता हे बंद करून टाकू. अंडी मी उकडून सोलून घेतलेली आहे, त्याला वेगळ्या पद्धतीने आपण कट्स देऊ आता. पण अशा पद्धतीने थोडेसे डीप कट देऊ याला, क्रॉस पण देऊ, उलट्या साईडने पण देऊ. असं सगळ्या अंड्यांना आपण मस्तपैकी कसे कट देऊन घेऊ. एका पॅनमध्ये घेऊया आता बटर. बटर मिक्स करून घेऊ आपण. यामध्ये ॲड करूया जिरे पावडर, थोडंसं लाल तिखट, यामध्ये घालूया अंडी.
आता आपण हे मिक्स करून घेऊ, त्यामध्ये घोळवून घेऊ, व्यवस्थित घोळवून घेते अंडी यामध्ये, छानपैकी त्याचं कोटिंग करून घेऊ आपण. आता एक एक अंडा यामध्ये प्लेस करूया. यामध्ये घालूया जिंजर जुलियन्स, आल्याचे तुकडे. आणि आता आपण एक झाकण लावून टाकू याचं आणि कमीत कमी दोन मिनिटं आपण हे तसंच ठेवूया गॅसवरती. सगळे मसाले एकत्र नीट इन्फ्यूज होऊ दे, मग आपला eggbuttermasala तयार आहे.
आणि आपला सुपर इझी आणि तितकाच टेस्टी eggbuttermasala आहे रेडी टू सर्व. आणि आता टॉप करूया कोथिंबीरीने. आता मस्तपैकी रेस्टॉरंटचा अजून एक टच देऊया. मस्तपैकी लेअर पराठा बनवूया, लच्छा पराठा बनवूया आणि सर्व करूया आपला egg butter masala restaurant style with lachha paratha आणि एन्जॉय.
तर आज आपण बघितला eggbuttermasala. जर तुम्हालाही माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू नेक्स्ट एपिसोडमध्ये. Till then, bye bye.